जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. राजा शिवछत्रपतीच्या आशीर्वादाने व तुम्हा सर्व मित्रमंडळीच्या प्रेमामुळे मी आज माझा स्वतःचा यूट्यूब चॅनल सुरू करत आहे. व्हॉट्सअप स्टेटसद्वारे होणारी सेवा आता यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्यात येईल. तर तुम्ही सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या सर्व व्हिडिओ लाईक व शेअर करा. या व्हिडिओच्या मालिकेमध्ये आपण अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर व पंढरपूरचे दर्शन व प्रवास कसे कराल हे आपण बघू. प्रथमतः आपण व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये गाणगापूरला आपण कसे जाल, दर्शन कसे कराल व तिथे राहण्याची व्यवस्था कुठे कराल हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा व शेअर करायला विसरू नका.
आपल्याला अक्कलकोट व गाणगापूर ही दोन्ही तीर्थक्षेत्रे करायची असतील तर सोलापूर हे नजदीकचे रेल्वे स्टेशन आहे. सोलापूरवरून अक्कलकोटसाठी खूप साऱ्या बसेस अवेलेबल असतात. आमची प्रायव्हेट बस ही पुण्यावरून असल्यामुळे आम्ही मुंबई ते पुणे असा प्रवास सिंहगड एक्सप्रेसने करत होतो. लोणावळ्याच्या घाटातून गाडी जाताना सुंदर दृश्य दिसत होते. शनिवार असला तरी गाडीला गर्दी थोडी कमीच होती. आम्हाला पिंपरी स्टेशनला उतरायचं होतं.
पिंपरीला उतरलो आता. काळेवाडीवरून आमची बस आहे, तर आता काळेवाडीला आम्ही चाललो. बरीच लोकं उतरले पिंपरीला. तर काळेवाडीवरून बस, इथे अर्धी मंडळी वाट बघतायत आणि ही आमच्याबरोबर असणार आहे. जाऊ तिकडे.
पिंपरी स्टेशन बाहेर आम्हाला लगेच ऑटोरिक्षा भेटली. ऑटोरिक्षाने आम्ही काळेवाडी येथे जाणार होतो. रात्रीचे साडेनऊ वाजल्यामुळे पोटामध्ये भुकेचा अग्नी चांगलाच प्रज्वलित झाला होता. कधी एकदाचा जाऊन जेवण करतोय असं झालं होतं. सहकुटुंब भोजन करण्याची मौज काही औरच. अर्चना आत्याने बनवलेल्या बिर्याणीवरती सर्वांनी भरभरून ताव मारला. आता आमची बस रात्री बारा वाजता येणार होती. वेळ खूप कमी होता आमच्याकडे, त्यामुळे आम्हाला लगेच तयारी करायची होती. सहकुटुंब ट्रिपची ही पहिली सुरुवात होती, त्यामुळे देवाला गाऱ्हाणं घालून ट्रिपची सुरुवात करण्यात आली.
तर त्या अडचण साईडला ठेवून या गाडीला सोडून ठेवलाय, मान्य करून घ्या. हर हर महादेव.
मोरया, जय छत्रपती शिवाजी महाराज की.
श्रीफळ वाढवून पुढील प्रवासास शुभारंभ करण्यात आला. आता सर्वच जण पुढील प्रवासासाठी उत्सुक होते. बस सुरू होताच स्वामी समर्थांच्या नामाचा जप सुरू झाला आणि संपूर्ण बसमध्ये एक भक्तिमय वातावरण तयार झाले.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
बसमध्ये मौज मजा करत, गाण्याच्या ठेक्यावर ताल धरत सर्वजण प्रवासाचा आनंद लुटत होते. बस आता सोलापूर हायवेला लागली होती, त्यामुळे बसमधील सर्वच मंडळी आता झोपी गेली होती.
सकाळचे साडेपाच वाजले. सोलापूरच्या अलीकडे आम्ही आणि चहा प्यायला हॉटेल जयशंकरला थांबलो आम्ही. आता चहा घेतली, स्पेशल खव्याची चहा आहे. ते छोट्या पोरांना खेळण्यासाठी पण आहे. आणि आता आम्ही सोलापूरच्या अलीकडे जवळपास एक वीस किलोमीटर असू आपली बस, आणि त्याच्या पुढे अक्कलकोट, म्हणजे अजून तरी एक तास दीड तास जाईल आपल्या पुढच्या जर्नीसाठी. आता डायरेक्ट भेटू अक्कलकोटमध्ये.
अक्कलकोट नगरीमध्ये आमचं आगमन झालं होतं. स्वामी समर्थांच्या मठाच्या आवारात असलेल्या भक्तनिवासमध्ये आम्ही रूम बुक केली होती. त्यामुळे आम्ही प्रथमतः तिकडे जाऊन रिफ्रेश होऊन पुढील प्रवासासाठी निघणार होतो.
सकाळी लवकरच आलो आम्ही इथे, सात वाजता आलो. तुम्हाला पण सांगतो की थोडं लवकरच या, कारण का जर लवकर नाही आलं तर रूम भेटणार नाहीत. आठ वाजल्यापासून रूम भेटायला सुरुवात होते. समोर दिसते ते काउंटर आहे. लवकर येऊन तुम्ही जर लिस्टमध्ये नाव दिलात तर ते तुमचं नाव पुकारतात आणि तेव्हा तुम्हाला रूम भेटेल. पण थोडं लवकरच या, सातच्या आधी आलात तर बेटर आहे. आल्यावरती इथेच थांबा, कुठे जाऊ नका. हे रेड कार्ड आहे त्यांचं, A C non A C V I P. गरम पाणी पण भेटतं सकाळचं. आम्ही इथे एक रूम घेतली आहे आणि बाजूला एक अतिथी निवास आहे, तिथे एक रूम घेतलेली आहे. पंधरा बेडचे रूम आम्हाला एक भेटली होती. प्रशस्त आहे, बेड्स, सगळ्या गोष्टी, चार्जिंग पॉईंट व्यवस्थित. दोन वॉशरूम्स आहेत.
सकाळचे नऊ वाजले आहेत आणि आता आपण प्रथमतः ब्रेकफास्ट करू आणि ब्रेकफास्ट झाल्यानंतरला आपण गाणगापूरच्या दिशेने प्रवास करू. गाणगापूरला जाण्यासाठी आपली दुसरी गाडी असणार आहे. आपली बस ही इथेच राहील.
अक्कलकोटच्या रूमवरती आपण रिफ्रेशमेंट घेतली, फ्रेश झालो आपण, आंघोळ केली आणि आता आपण पहिलं गाणगापूर करणार आहे आणि अक्कलकोट आपण इव्हिनिंगला करणार आहे. आता गाणगापूरला जाण्यासाठी स्टेट क्रॉस करावी लागते.
आपल्या गाडी स्टेट क्रॉस करणार नाही आहे. समोर जी क्रुझर दिसते त्या दोन क्रुझरमधून आपण गाणगापूरच्या दिशेने जाणार आहे. त्यामुळे आपल्याला जो कागदपत्रांचा ससेमिरा आहे तो वाचणार आहे आणि गाणगापूरला दर्शन करून रिटर्न परत आम्ही अक्कलकोटला येऊ. अक्कलकोट एक्सप्लोअर करू, दर्शन घेऊ, आरती घेऊ आणि त्यानंतर उद्याची जर्नी.
गाणगापूरच्या दिशेने आम्ही प्रवास सुरू केला. गाणगापूर हे श्री गुरु दत्तात्रयांचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती यांचे स्थान आहे. अक्कलकोट ते गाणगापूर हे अंतर जवळपास सत्तर किलोमीटर आहे. अक्कलकोटवरून तुम्हाला गाणगापूरला जाण्यासाठी बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत. एस टी महामंडळाच्या बसेसची सुद्धा खूप सारी फ्रिक्वेन्सी या रूटवरती अवेलेबल आहे. पण आम्ही प्रायव्हेट गाडी घेऊनच जाण्याचे ठरवले. प्रायव्हेट गाडीचे चार्जेस जाऊन येऊन आमचे पर माणसी तीनशे रुपये झाले. बसेस आणि प्रायव्हेट गाडीमध्ये पैशामध्ये काही जास्त फरक नाही आहे. या दादांचा नंबर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तर तुम्हाला कधी यायचं असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. गाणगापूरला जाताना सोबत तुमच्या पाणी जास्त ठेवा, कारण का तिथलं पाणी एवढं चांगलं नाही आहे.
उतरलो आम्ही आता आणि आता चालू मंदिराच्या दिशेनं. बारा वाजताची आरती आहे, तर ती आरती आम्हाला अटेंड करायची आहे.
गाणगापूर मंदिरात दुपारी बारा वाजता आणि सायंकाळी आठ वाजता ही दोन वेळा नगाडा वाजवून आरती केली जाते. जर तुम्ही गाणगापूरला येत असाल तर आवर्जून ही आरती अटेंड करा. मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन आम्ही प्रथमतः आरती अटेंड करू आणि त्यानंतरला दर्शनासाठी जाऊ.
समोर जे आपणास प्रवेशद्वार दिसत आहे तर ते दर्शन केल्यानंतरचं एक्झिट करण्याचं प्रवेशद्वार आहे. पण त्याच प्रवेशद्वारातून आपण आरतीसाठी प्रवेश करून मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आरती अटेंड करू शकता. मंदिराच्या डाव्या बाजूला मुखदर्शन करण्यासाठी दर्शन लाईन असते. नगाड्यांच्या सुस्वर स्वरात आरतीला सुरुवात झाली होती. बरेच भाविक आरतीसाठी मंदिर गाभाऱ्यामध्ये उपस्थित होते. जर आपण कधी गाणगापूरला आलात तर नक्कीच ही आरती अटेंड करायला विसरू नका, ज्यासाठी आपल्याला कोणती लाईन लावावी लागत नाही. डायरेक्टली आपण मंदिर गाभाऱ्यामध्ये प्रवेश करून आरती अटेंड करू शकता.
मंदिराच्या दर्शन रांगेच्या डाव्या बाजूस हे महाप्रसादालय आहे. आपल्याकडे असलेल्या ड्रोनमध्ये इथे महाप्रसाद दिला जातो. आता आम्ही दर्शन रांगेमध्ये उभे राहिलो होतो. नागमोडी वळणाची दर्शन रांग पूर्ण करता करता आम्हाला जवळपास पाऊण तास लागला होता. त्यानंतरला आम्हाला निर्गुण पादुकाचे दर्शन होणार होतं. निर्गुण पादुका म्हणजे ज्यामध्ये साक्षात श्री दत्त महाराजांचा अधिवास असतो. या निर्गुण पादुकांना कोणत्याही प्रकारचा आकार नसतो. मंदिराच्या मुख्य दर्शनी भागामध्ये छायाचित्रीकरण करण्यास परवानगी नव्हती. आता आमचे दर्शन झाले होते, त्यामुळे आम्ही पुढील प्रवासासाठी निघालो.
गाणगापूर नरसिंह सरस्वती दत्तगुरूचा दुसरा अवतार यांचं दर्शन आता आम्ही करून आलो. आता आम्हाला जायचं आहे संगमला. इथे नद्यांचा संगमचा एक पॉईंट आहे. या रिक्षाने आता आपण जाणार आहे, शेअर रिक्षाने.
मुख्य मंदिराच्या बाहेर आल्यानंतरच तुम्हाला ऑटोरिक्षा भेटतील, ज्या तुम्हाला संगम पॉईंटपर्यंत घेऊन जातील. या प्रति व्यक्ती वीस रुपये चार्जेस घेतात. आता आम्ही चाललो आहे संगम या ठिकाणी.
संगम बिंदू आता आपण पाहायला जाणार. संगम म्हणजे भीमा आणि अमरजा या दोन नद्यांचा संगम इथे होतो आणि श्री नरसिंह सरस्वती जे दत्तगुरूंचे दुसरे अवतार आहेत तर ते इथे यायचे.
या नद्यांच्या संगमामध्ये जर आपण आंघोळ केली तर आपली सर्व पापे धुतली जातात असा इथला समज आहे. तरी हा संगम बघण्यासाठी आम्ही पुढे निघालो. आम्ही अपेक्षा केली होती त्याप्रमाणे हा दोन नद्यांचा संगम नव्हता, कारण का उन्हामुळे नद्यांची पातळी पूर्ण आटली होती. एका साईडला थोडासा फक्त पाणवठा होता, तरी आम्ही त्या दिशेने निघालो.
संगमच्या इथे काहीच नाही आहे, थोडं पाणी आहे तिथे पण खूप घाण झालेलं आहे. बरेच असे मोटरचे पंप लावले, सगळं पाणी खेचत आहे. झरे आहेत तिथे पण लोकांनी खूप घाण केलं आहे पाणी.
संगममधील पाण्याने आम्ही हातपाय धुतले व पुढे औदुंबर वृक्ष पाहण्यासाठी आम्ही पुढचा प्रवास सुरू केला. संगमस्थळी आंघोळ केल्यानंतरला स्वामी या औदुंबराच्या वृक्षाखाली येऊन बसत. आता या औदुंबराच्या वृक्षाच्या इथे गणेशाची मूर्ती व पादुका आहेत. या औदुंबराच्या वृक्षाला अकरा, एकवीस किंवा एकशे आठ जर आपण प्रदक्षिणा घातल्या तर आपण ज्या काही मनोकामना असतात त्या सर्व पूर्ण होतात अशी येथील लोकांची धारणा आहे. या दिव्य वृक्षाखाली अनेक भाविक गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करतात. देऊळ बंद या सिनेमामध्ये सुद्धा या आसपासच्या परिसराचं चित्रीकरण केलं आहे. आपल्याकडे जर वेळ असल्यास शनी मंदिर व भस्मा डोंगर ही दोन स्थळे नक्की करा. आमच्याकडे वेळ अपुरा असल्यामुळे आम्ही पुन्हा अक्कलकोटच्या दिशेने प्रवास करण्याचे ठरवले. चला तर मग भेटू अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांच्या चरणी.